भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. जय जवान, जय.
सरकारचं करायचं काय? एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस. एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस. महायुती भ्रष्ट सरकारचा, कमिशन खोर सरकारचा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा बसवला होता तो 8च महिन्यात महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला. या पुतळा बसवताना या सरकारने याचा विचार करायला हवा होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सर्वांचे देव असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवताना आपण चांगला मूर्तिकार, चांगला शिल्पकार बघायला पाहिजे होता. म्हणजे महाराजांचा पुतळा बसवणे ही काही छोटी गोष्ट नव्हती, परंतु एका 25 वर्षाच्या मुलाला पुतळा बसवायला दिला हेच मुळात हास्यास्पद वाटतं. त्यांच्याकडे काही अनुभव नाही, काही जुनं काही केलेलं नाही, अशा माणसाकडे, ते आपटेकडे पुतळा महाराजांचा बसवायलाच कसा दिला? म्हणजे दुर्लक्ष, सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि ज्या वेळेस हा महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला, कोसळला, त्यावेळेस सुरुवातीला एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि हे मंत्री जे मोठ्या मोठ्या पदावर बसले त्यांनी अतिशय बालिश आणि पोरकट वक्तव्य केले. केसरकरांचं वक्तव्य वेगळंच होतं, राणेंचं वक्तव्य वेगळंच होतं. अशा पद्धतीने त्यांचे ते पोरगळ वक्तव्य होते. ते एवढ्या मोठ्या पदावर असताना असं कसं बोलू शकतात, ही फार मोठी गोष्ट आहे. पण ज्या वेळेस उभा महाराष्ट्र पेटला, उभ्या महाराष्ट्राला दुःख झालं, आमच्यासारख्यांना अतिशय दुःख झालं, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की वातावरण महायुतीच्या विरोधात चाललेलं आहे, लोक पेटलेले आहेत. त्यावेळेस माफी मागण्याचे नाटकं सुरू झाले. आम्ही या गोष्टीबद्दल जाहीर माफी मागतो. मुळातच खूप म्हणजे ही गोष्ट खूप दुःखास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे गड किल्ले 21व्या शतकापासून 250 वर्षापासून डौलाने उभे आहेत. आपला तो स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे. आज आम्ही महाराजांचे नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगात घेतले जाते. अशा महाराजांचा पुतळा या महायुती सरकारकडून कोसळला. त्यांनी अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. फक्त कुठलंही निकृष्ट काम करायचं आणि उद्घाटनाला हौशेने यायचं, ही त्यांचा एक छंद झालेला आहे. कुठे राहाता शहरातील छत्रपती शिवरायांचा 14 वर्षापासून गोडाऊनमध्ये असलेल्या पुतळ्याबाबत महायुतीतील हे लोक काहीच बोलत नाही.
महाराजांना 14 वर्षापासून गोडाऊन मध्ये डांबून ठेवले आहे. तर माझं नरेंद्र मोदी पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही एकदा राहत्यामध्ये येऊन महाराजांचा पुतळा मुक्त करावा व त्याला डौलाने जी जागा आहे तिथं तो स्थापन करावा. मुख्यमंत्री शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्वांनी आमच्या या गोष्टीची दखल घ्यावी व महाराजांचा राहता शहरातील जो डांबून ठेवलेला पुतळा आहे त्याला बाहेर काढून त्याला बसवण्यात यावे, अशी सर्व राहतेकरांची, महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांची भावना आहे, विनंती आहे.
मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना आणि आपल्या सर्व मित्र पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आणि या शासनाला जोडे मारण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. वास्तविक पाहता महाराष्ट्राचं, या देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराजांच्या जीवावर, या महाराजांच्या भरोश्यावर अनेक राजकर्त्यांनी या ठिकाणी राज्य केले आणि हेही सरकार त्या ठिकाणी छत्रपतींच्या बाबतीमध्ये राजकारण करीत असताना छत्रपतींच्या बाबतीमध्ये अनेक कळवळा दाखवतात. मोदी महाराष्ट्रामध्ये येत असताना ते छत्रपतीच्या बाबतीत अनेकदा फार मोठ्या वल्गना करतात, परंतु त्या ठिकाणी 8 महिन्यापूर्वी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर 8 महिन्यापूर्वी बसवलेला त्या ठिकाणी जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं उद्घाटन मोदीजींच्या हस्ते झालं होतं, परंतु त्या ठिकाणी जी काही गांभीर्यता त्या ठिकाणी शासनाने घ्यायला पाहिजे होती ती कुठल्याही प्रकारची घेतली नाही. त्या ठिकाणी जो पुतळा 6 फुटी का 9 फुटी त्या ठिकाणी करायचा होता, परंतु तो अनधिकृतरित्या कुठल्याही प्रकारचा कला संचालनालयाचा त्या ठिकाणी परमिशन न घेता तो 31 फुटाचा केला आणि ज्या माणसाला त्या ठिकाणी छोट्या गणपतीच्या मूर्ती बनवता येत नाही अशा त्यांच्या जवळच्या बगलबच्चा आपट्यांना त्या ठिकाणी ते कॉन्ट्रॅक्ट देऊन त्या ठिकाणी अतिशय निकृष्ट प्रकारे त्या ठिकाणी महाराजांची हेटाळणी करण्यात, अवहेलना करण्यात आली.
तर तो ज्या पुतळ्याला इथं मान्यता होती, प्रशासकीय मान्यता होता, बाकी सगळ्या मान्यता होत्या, तो पुतळा डांबून ठेवलेला आहे. आणि ज्या पुतळ्याविषयी तुम्ही माफी मागितली, ते आपटे ज्या कॉलेजमध्ये शिकले त्या कॉलेजमध्ये तो शिल्पकलेचा विषय देखील नाही आणि तिथं त्या प्रकारची डिग्री देखील दिल्या जात नाही. अशा आपटेच्या पुतळ्याच्या विषयी तुम्ही माफी मागता, या पुतळ्याची तुम्ही राहत्यातून माफी मागा, या छत्रपतींची माफी तुम्ही राहत्यातून मागा, तेव्हा आम्ही समजू की तुम्हाला छत्रपतीच्या विषयी प्रेम आहे म्हणून. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने शिर्डी विधानसभा मतदारसंघातील सगळे शिवप्रेमी या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि राज्य सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. मी सचिन भाऊंना विनंती करतो, मी 2 मिनिटं तुमचं मनोगत व्यक्त
करण्यात आले. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचे या ठिकाणी अनावरण करण्यात आले. पण त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये जी काही प्रमाणबद्धता असते त्याच्या या ठिकाणी जी काही शासनातर्फे चौकशी करण्यात येत असते ती या ठिकाणी व्यवस्थितरित्या झाली नाही. आणि त्या ठिकाणी त्या पुतळा ज्या ठिकाणी बसवलेला आहे त्या ठिकाणी समुद्र किनारपट्टा आहे आणि समुद्र किनारपट्टा असल्यामुळे त्या ठिकाणी हवामानाचा अंदाज हा नेहमी बदलत असतो. नेहमी हवाई वारे वारे या ठिकाणी बदलत असतात आणि याचा कोणत्याही प्रकारचा अंदाज न घेता त्या पुतळ्याची जी भक्कमता आहे ती त्यांनी केली नाही. त्यामुळे महाराजांचा तो पुतळा कोसळला आणि महाराजांचा त्या ठिकाणी अवमान झाला. खरं तर देशामध्ये नरेंद्र मोदींनी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्या काही ठिकाणी उद्घाटन केले आहे त्यामध्ये अंदमान निकोबारमधलं एअरपोर्ट असेल, पोर्ट ब्लेअर एअरपोर्ट असेल, त्याचं या ठिकाणी छत कोसळलं. त्याच पद्धतीने संसद भवनामध्ये या ठिकाणी गळती सुरू झाली आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी कोसळला. अशा अनेक
मॉडेल पुतळा दाखवून त्या 6 फुटाच्या पुतळ्याला परवानगी घेतली गेली. प्रत्यक्षात त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा पुतळा हा त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्यावेळेला प्रमाणबद्धतेविषयी त्या पुतळ्याचे आजही मोठे प्रश्नचिन्ह आहे. आणि तो पुतळा कोसळल्यानंतर सरकारने सांगितलं की 40-45 किलोमीटर वेगाने वारे वाहत होते आणि म्हणून तो पुतळा पडला. तर एवढे वारं वाहत होतं तर कुठल्या झाडाची फांदी पडली नाही, कुठल्या नारळाच्या झाडाचं नारळ पडलं नाही आणि मग पुतळाच का पडला? पुतळ्याचे जर आपण दृश्य पाहिले टीव्हीमध्ये, बातम्यांमध्ये, तर तो पुतळा पडल्यानंतर त्याचे अनेक तुकडे त्या ठिकाणी झाले. तो पुतळा ज्या प्लेटपासून बांधला गेला त्या प्लेट अत्यंत पत्र्याच्या जाडीच्या आहे, फक्त अत्यंत आतमधलं फॅब्रिकेशन प्रत्येक अँगल अँगल सुट्टा झालेला दिसतो. म्हणजे अत्यंत निकृष्ट पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी बनवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणं हे म्हणजे शर्मेनी शर्मेनी मान खाली गेल्यासारखं आहे. या ठिकाणी पंतप्रधानांनी त्या पुतळ्याचे उद्घाटनही केलं आणि तो पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्राचा रोष पाहून या ठिकाणी महाराष्ट्राच्या मातीत येऊन महाराष्ट्रापुढे माफी मागण्याचंही त्यांनी नाटक केलं. खरं तर या प्रश्नावर आघाडी महायुती सरकारकडे कुठलंही उत्तर नाही आहे.
राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.